हिवाळ्यामध्ये मेथीचे लाडू आवर्जून खाल्ले जातात, कारण शरीरातील ऊर्जा कमी झालेली असते, सांधेदुखीचा त्रास होतो आणि हे सगळं भरून निघावं यासाठी मेथी आणि डिंकाचे लाडू आवर्जून बनवले जातात. मेथी कडू लागू नये म्हणून दुधात तुपात भिजवली जाते, त्यावर बरेच उपाय करून मग हे लाडू बनवले जातात. पण आज आपण पारंपरिक पद्धतीने मेथी तुपात दुधात न भिजवता तरी देखील कडू न होणारे लाडू बनवणार, अगदी मुलंसुद्धा आवडीने खातील. नमस्कार, मी आशा, तुमच्या सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. इथे मी लाडूसाठी लागणारं साहित्य घेतलेलं आहे. चारशे ग्राम गूळ घेतलेला आहे, चारशे ग्राम बारीक रवा, शंभर ग्रॅम डिंक घेतलेला आहे, दोनशे ग्राम सुके खोबरे वाटून घेतलेले आहे, दोनशे ग्रॅम खारीक पावडर, पन्नास ग्रॅम मेथीचे दाणे वाटून घेतलेले आहे, शंभर ग्रॅम मूगडाळ पण वाटून पावडर करून घेतलेले आहे, वीस ग्रॅम काजू घेतलेले आहेत, वीस ग्रॅम बदाम घेतलेला आहे, दोन चमचे हळीम घेतलेले आहे. मेथीच्या लाडूसाठी लागणारं सर्व साहित्य आपण इथे घेतलेलं आहे. इथे मी चारशे ग्रॅम बारीक रवा मध्यम आचेवर तुपामध्ये खमंग गोल्डन रंगावर भाजून घेणार आहे. छान असा भाजून झाला की आपल्याला काढून घ्यायचा आहे. त्याच कढईमध्ये मी ते पन्नास ग्रॅम मेथीसुद्धा हलकासा रंग बदलेपर्यंत फ्राय करून घेणार आहे. फ्राय झाले की काढून घ्यायची. त्याच कढईमध्ये शंभर ग्रॅम मुगाची डाळ घालून हलकासा रंग बदलेपर्यंत आपल्याला तेही भाजून घ्यायचं आहे.
त्याच कढईमध्ये
दोनशे ग्रॅम सुक्या खोबऱ्याचे काप घालून हलकासा रंग बदलेपर्यंत फ्राय करून काढून घ्यायचे आहेत. इथे डिंकसुद्धा आपण तळून घेतलेला आहे. सर्व जिन्नस थंड झाले की एका परातीमध्ये किंवा एखाद्या पाटीमध्ये आपण सगळे जिन्नस हे काढून घेणार आहोत. यामध्ये आपण रवा घेतलेला आहे, खोबरे पावडर, मूगडाळ पावडर, खारीक पावडर, मेथी पावडर, चारशे ग्राम आपण इथे गूळ घेतलेला आहे. इथे गूळ आपण जो मार्केटमध्ये नॉर्मल मिळतो तोच घेतलेला आहे. डिंक आणि ड्रायफ्रूट्स आपण जाडसर असे वाटून घेतलेले आहेत. हे सगळे जिन्नस आपण व्यवस्थित असे मिक्स करून घेऊया. सगळं असं हातानेच आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिश्रण सगळं असं व्यवस्थित मिक्स झालं की आपण यातील थोडं थोडं मिश्रण मिक्सरच्या जारमध्ये घालून एक ते दोन वेळा थोडंसं बंद चालू करून आपल्याला हे फिरवून घ्यायचं आहे. आपल्याला याची पावडर वगैरे बनवायची नाही आहे, फक्त आपल्याला हे सगळे जिन्नस आणि गूळ आहे तो आपल्याला याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. गूळ सगळीकडे एकसारखा व्यवस्थित मिसळला गेला पाहिजे आणि गुळाचे कुठेही खडे राहायला नको, याकरिता हे सगळं साहित्य आपण मिक्सरला थोडंसं फिरवून घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये दोन चमचे हळीम घालून सगळे जिन्नस छान असे मिक्स करून घेऊया. इथे मी लाडूसाठी रवा वापरलेला आहे, त्याऐवजी तुम्ही गव्हाचं पीठसुद्धा वापरू शकता. सेम पद्धतीने तुपामध्ये भाजून हे पीठ घातल्यामुळे लाडू अजूनच खूप छान असे पौष्टिक होतात.
इथे मी रवा भाजण्यासाठी आणि डिंक तळण्यासाठी तुपाचा वापर केलेला आहे. खूप कमी प्रमाणात तुपाचा वापर करून हे लाडू मी बनवलेले आहेत.
सहज असे आपले लाडू वळले जात आहेत. जर लाडू वळत नसतील तर तूप गरम करून यामध्ये घालू शकता.
पण आपले लाडू सहज छान असे वळले जात आहेत, म्हणजे आपले प्रमाण परफेक्ट आहे.
रवा
वापरल्यामुळे मेथीचा कडवटपणा हा कमी होतो आणि लहान मुलंसुद्धा हे लाडू आवडीने खातात. आपले सगळे लाडू बनवून तयार झाले आहेत. असे हे पौष्टिक, औषधी गुणधर्मयुक्त, लहानांपासून मोठ्यांना सगळ्यांना उपयुक्त असे थंडीसाठी आवर्जून खाल्ले जाणारे लाडू कसे वाटले हे मला कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर अन्नपूर्णा रेसिपीजला सबस्क्राईब करा, बाजूला असलेले बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीसह. धन्यवाद.